सुरुवातीला वेडेवाकडे दात असतात, त्याचं साधारणपणे तुम्हाला म्हणजे त्या पेशंटला काही वाटणार नाही, पण फूड लॉजमेंट म्हणजे खाणं अडकणं हे सगळ्यात जास्त होतं. कुठल्या पण दोन दातांच्या मध्ये जिथे हिरडी आहे तिथे जर का खाणं अडकत अडकत राहिलं तर हिरडीची लेवल खाली खाली जाते.
हां.
मग काही वर्षांनी तो दात हलायला लागतो किंवा तो दात पडून जातो, कीड लागते.
हां.
खूप वेडेवाकडे दात आहेत किंवा खूप पुढे आहेत दात, याचा अर्थ काय की जबडा छोटा आहे, त्यामुळे बायटिंगमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे श्वास घ्यायला प्रॉब्लेम होऊ शकतो.
ओके.
आजकाल च्या लाईफस्टाईलमुळे पण एक ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया म्हणजे ओ एस ए नावाचा जो आजार आहे तो दिसून येतो.
हां.
तर त्याचा एक मेन कॉज म्हणजे आपले दात वेडेवाकडे असणं. सो हे लोकांना अनडिटेक्टेड जातं.
ओके.
जेव्हा जबडा छोटा असतो तेव्हा आतले जे आपले ऑर्गन्स आहेत, जीभ आहे, मसल्स आहेत, त्यांना जागाच नसते.
हं, हं. हां.
त्यामुळे जीभ जड होणे, थोडंसं बोबडं बोलणे किंवा झोपेत जीभ मागे जाणे, कारण जागाच नाहीये, त्यामुळे रेस्पिरेटरी इन्फेक्शन्स, सर्दी खोकला जास्त होणे असे आजार सुद्धा येऊ शकतात.
हां.
आणि ते सुरुवातीला लहानपणी काय होतं की लहान मुलांना सर्दी खोकला आहे किंवा टॉन्सिल्स आहेत हे आपल्याला सारखं सारखं बिंबवलं गेलं, त्यामुळे एवढं सिरियसनेस नाही.
हं.
पण तोच आजार जेव्हा अडल्टहुडमध्ये येतो तेव्हा लोकांना तो कळू लागतो, तेव्हा डायग्नोसिस होतो.
हां.
पण ह्याच गोष्टी जर का लहानपणी समजल्या तर त्याची सिव्हिअरिटी हंड्रेड पर्सेंट कमी होते.
हां.